भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्व पक्षीय दोन हजार पंचवीसच्या अध्यक्षपदी प्रदीप रत्नपारखे तर सचिवपदी राज रत्नपारखे यांची निवड. सर्वपक्षीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती दोन हजार पंचवीसच्या अध्यक्षपदी प्रदीप रत्नपारखे व सचिवपदी राज रत्नपारखे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गणेश सेठ रत्नपारखे, बी एम साळवे, ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण, सुभाष गाडगे, अंबादास चित्तेकर, राहुल रत्नपारखे, सुधाकर सेठ रत्नपारखे, व्याख्यानमालाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजीराव आदमाने, जीवन खंडागळे, ॲडव्होकेट महेंद्र साळवे, संदीप खरात, सुधाकर निकाळजे, विलासदादा डोळसे, पप्पू चत्रे, महेश रत्नपारखे, संतोष खरात, प्रेमभाई जाधव, रणजित रत्नपारखे, संजूबाबा गायकवाड, विलासराव रत्नपारखे, अनिल खिल्लारे, विजय खरात, सागर खंडागळे, विकास सोनवणे, मंगलदास बागुल, विजय मगरे, सचिन घोडे, विजय मगरे, दीपक हिवाळे, योगेश रत्नपारखे, आनंद अंभोरे, संतोष मोरे, राजेश मस्के, भिमा शिंदे, सुधाकर मोरे, मनोजकुमार सोनकांबळे, संजोग हिवाळे, विनोद रत्नपारखे, चंद्रकांत रत्नपारखे आदी मान्यवरांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.